हॅलो फ्रेंड्स, आपलं शोभा's किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज बनवतोय राजमा. तर राजमा बनवताना आपण सुका राजमा बनवणार आहे आज. आता हे पाणी ठेवले, दोन पाण्याने आपला राजमा धुतलेला आहे, मीठ टाकून घेतलं आणि आता दोन शिट्ट्या करून घेऊ. आता आपण गॅस चालू करून घेऊ. आता आपल्याला लागणारं साहित्य, एक कांदा कापून घेतला आहे, कढीपत्ता, एक टोमॅटो, लसूण टेचून घेतला आहे, आलं किसून घेतले आणि कोथिंबीर, आणि नंतर शेवटी आपण शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. आता आपण राजमा शिजलाय का पाहू. आपला कुकर थंड झालेला आहे. आता राजमा बघ, आपला राजमा पूर्ण शिजलाय आणि थोडाफार तर आता मसाल्यात शिजवणार. आता आपण कढई ठेवून घेऊया. तेल टाकून घेऊ. मोहरी, जिरं, कढीपत्ता, लसूण, आलं आणि कांदा हे चांगलं परतून घ्यायचं. आता साईडला हिंग टाकून घेतला आणि आता कांदा चांगला परतून घ्यायचा. चांगला खमंग होईपर्यंत कांदा परतायचा. थोडंसं मीठ टाकून घेऊ. थोडं मीठ टाकून घेतलं. नंतर तो 5 मिनिटांनी अजून कांदा चांगला परतल्यावर त्याच्यात टोमॅटो टाकायचा. आता हे चांगलं परतून घेऊ आपण. आता कांदा परतून झालाय, आता आपण टोमॅटो चांगला थोडा वेळ परतून घेऊ. हे पहा, आता आपला टोमॅटो पण परतत आलेला आहे. आता याच्यात मी बाकीचे मसाले टाकून घेते. आता मी टाकते पहिले हळद, धना पावडर, घरचा साठवणीचा मसाला, लाल मिरची पावडर, हे कांदा लसूण मसाला, तिखट ज्याच्या त्याच्या प्रमाणे टाका, आणि हे चिकन मसाला. हे सगळं आता याच्याबरोबर मिक्स करून घ्यायचं चांगलं. आता पहा, आता आपण याच्यात राजमा टाकून घेऊ.
आपल्याला हे सगळं मसाले चांगले त्याच्यात राजम्यामध्ये मिक्स होण्यासाठी हे असं चांगलं मिक्स करायचं आणि हेच राजम्याचं उकडलेलं पाणी थोडंसं आपण घालून घेणार आहे. आता हेच पाणी मी थोडंसं घालून घेते आणि याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं, अगदी थोडंसं म्हणजे हे 2 छोटे चमचे नाश्त्याचे शेंगदाण्याचा कूट घालून घेणार, का तर त्या भाजीला सगळीकडून मसाला लट. आता याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट चांगला मिक्स करून घेतलाय. आता हे आपण शिजून घेऊया जरा. हे होतं तेवढं सगळं पाणी मी घालून घेतलंय आणि आता याच्यात थोडीशी आपण वरतून अशी कोथिंबीर घालून घेणार आहे आणि चांगलं शिजून घेणार आहे भाजी. हे चपात्या बनवून घेऊ आपण. तिथं वाफ निघाली.
गॅस मी आता बंद केला आहे. आपली भाजी तयार आहे. हे पहा अशी लपथपीत भाजी. आता मी ताट करते. भाजी आता आपण घेतली. सुकी भाजी कशी झाली ते पाहायचं आपल्याला. सर्वांनी त्या भाजीचा टेस्ट करा आणि सर्वांनी प्रत्येकाने अशी बनवून बघा भाजी कशी येते आणि खायला एकदम जबरदस्त लागती आणि खूप सुंदर अप्रतिम.